नमस्कार मित्रांनो, lagnanantr hoilch prem या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला पाहायला मिळते की एकीकडे जीवा नंदिनीला पुन्हा त्याच्याजवळ आणायचा प्रयत्न करताना दिसतोय, तर दुसरीकडे आता पार्थला वरून वरून काव्याचा इतकाच जरी राग आलेला असला तरी यातून मात्र तिच्या आठवणीमुळेच त्याचं काळीज व्याकुळ झालेलं असतं. तर मित्रांनो, आता पार्थ एवढा सहजासहजी आपल्याला माफ करणार नाही याची काव्याला कुठेतरी हुरहुर लागलेली असते. तर आता इकडे पार्थ सुद्धा काव्याची विरहामुळे तिच्या आठवणीमध्ये बेचैन झालेला असतो, तर दुसरीकडे काव्याची सुद्धा अगदी सेम कंडिशन असते. दोघेही एकमेकांना खूप मिस करत असतात, त्यामुळे आता दोघांनाही खूपच रडू येत असतं. तर आता पार्थ त्याच्या खोलीत बेडवर झोपलेला असतो, पण त्याला आता मात्र काव्याच्या आठवणीमुळे काही केल्या झोपच येत नसते. तो सतत त्या कुशीवरून त्या कुशीवर, त्या कुशीवरून या कुशीवर येत असतो. इकडे काव्या सुद्धा पार्थच्या विरहामुळे खूप बेचैन झालेली असते. आता डोळे पुसत असा विचार करते की नाही, आता मला गप्प बसून चालणार नाही, कुठल्याही परिस्थितीत मला पार्थचं प्रेम आणि विश्वास परत मिळवायचा आहे. तर मित्रांनो, आता काव्य जे आहे ते आता खूप प्रयत्न करून जे आहे ते पुन्हा एकदा पार्थला मिळवण्याचा जे आहे ते निर्णय घेते. पण आता काव्या काय करेल पार्थला मिळवण्यासाठी हे सगळं पाहणं रंजक आहे. पण तुम्ही मालिका पाहताय का ते कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. धन्यवाद.